अण्णांनी निवडली जगण्यासाठी कला, अण्णांनी निवडली जगण्यासाठी कला, भाकरीच्या प्रश्नाने होई गलबला, भाकरीच्या प्रश्नाने होई गलबला. असं ज्यांच्या जीवनाचं सार सांगता येईल त्या Lokshahir Annabhau Sathe यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव वाळवा इथे एका दलित कुटुंबात झाला. त्या काळातील सवर्णांद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे अण्णांनी फक्त 1.5 दिवसातच शाळेला रामराम ठोकला. जीवन जगताना येणारे अनुभव हेच त्यांचे गुरु झाले आणि त्या काळातील समाजव्यवस्था झाली अण्णांची शाळा. सामाजिक विषमतेचे चटके सोसून अण्णा तावून सुलाखून निघाले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही ते डगमगले नाहीत. समाज परिवर्तनासाठी त्यांनी साहित्य हे माध्यम निवडले. त्यांच्या साहित्यात महात्मा फुलेंची व्यापक दृष्टी, राजर्षी शाहू महाराजांची सामाजिक जाणीव आणि डॉक्टर आंबेडकरांचा स्वाभिमान प्रत्ययाला येतो. अण्णांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. त्यांच्या आईचं नाव वालबाई. पारतंत्र्याच्या काळात जन्मलेल्या अण्णांनी त्यांच्या गावाच्या परिसरात क्रांतिसिंह नाना पाटील, आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक व वासुदेव बळवंत फडके, मामा फकीरा राणोजी मांग यांनी इंग्रजांविरुद्ध केलेला संघर्ष जवळून पाहिला आणि त्यामुळेच ते भारत छोडो या आंदोलनात सहभागी झाले. त्यांनी लालबावटा पथक स्थापन केलं. दलित पॅन्थर चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या संस्थापक सदस्यांपैकी ते एक होते. अण्णांनी विविध प्रकारचे लेखन केले. अण्णांनी विविध प्रकारचे लेखन केले. त्यांच्या लेखनाला वेळोवेळी पुरस्कार देऊन गौरविले गेले. अपरंपार असे अण्णांची साहित्य संपदा, अपरंपार असे अण्णांची साहित्य संपदा, अण्णांची फकीरा मांडे सामाजिक विपदा, अण्णांची फकीरा मांडे सामाजिक विपदा. 1.5 दिवस शाळेत गेलेल्या अण्णांनी एखाद्या उच्च विद्याविभूषित पंडिताच्या तोडीचं साहित्य निर्माण केलं. त्यांचं साहित्य तत्कालीन सामाजिक परिस्थितीचा आरसा आहे. त्यामुळे ते परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले. त्यांच्या लेखनाचे विविध भाषात भाषांतर झाले आहे, यात त्याचे महत्त्व अधोरेखित होते.
अण्णांना भारत सरकारने मरणोत्तर पद्मश्री पुरस्कार देऊन गौरविले. अण्णांच्या लेखणीला असे लोककथेची धार, अण्णांच्या लेखणीला असे लोककथेची धार, ठेवा महाराष्ट्राचा असे साहित्याचे भांडार, ठेवा महाराष्ट्राचा असे त्यांच्या साहित्याचे भांडार. अशा थोर समाजसुधारक साहित्यिकाला शतशः नमन. भाषण आवडले असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.